सात तारखेला आकाशातील फिरती चांदणी सर्वांनी बघा नुसत्या डोळ्यांनी. विश्वभारती केंद्राचे संचालक खगोलशास्त्री प्रभाकर दौड यांची प्रसिद्धीपत्रकाद्वारे माहिती. फिरत्या चांदणीचे दृश्य महाराष्ट्रभर बघता येणार आहे. आपणही बघा आणि मित्रमंडळींनाही कळवा व या अनोख्या आकाश नजाऱ्यांचा आनंद घ्या, अशी माहिती खगोलशास्त्री प्रभाकर दौड यांनी दिली आहे. आकाशातील विविध घटना घडामोडी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरतात. मानवनिर्मित महाकाय आकारांचे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन अर्थात अंतराळ अभ्यास व संशोधन केंद्र लक्ष वेधून घेणार आहे. हे केंद्र ज्या भागातून जाते त्या ठिकाणी ते पाहता येते. येत्या सात डिसेंबरला महाराष्ट्रात या केंद्राचे दर्शन आकाशात पाहावयास मिळणार आहे. एक तेजस्वी चांदणी आकाशात सरकताना दिसेल. हे अनोखे दृश्य अवकाशप्रेमींनी अवश्य अनुभवावे. सात डिसेंबरला सायंकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटे ते सहा वाजून तेहतीस मिनिटे या वेळात क्षितिजापासून चोवीस अंश वरून पश्चिम उत्तरकडून शुक्रग्रह जवळून दक्षिणेकडे जाताना दिसणार आहे. अवकाशातील या अद्भुत दृश्याचा अनुभव आनंद घेण्याचे आवाहन प्रभाकर दौड यांनी केले आहे.